प्रेक्षकांनो सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सगळेजण प्रतिमा सभोवताली बसलेले असतात. तेव्हा अस्मिता म्हणते की अगं प्रतिमा आत्या, तुला पाठीमागचं थोडं तरी काही आठवत असेल ना? तर आता प्रतिमाने डोक्याला हात लावलेला असतो. तेव्हा आता अस्मिता म्हणते की अगं आठव. तेव्हा आता प्रिया म्हणते की आई असं काय करतेस अगं, तू मला जन्म दिलाय आणि हे बघ बाबा, हे तरी तुला आठवतायत का? तू आठवण्याचा प्रयत्न कर असे म्हणत प्रिया आता प्रतिमाला आता हलवू लागते, प्रतिमाच्या तोंडाला हात लावू लागते. तेव्हा प्रतिमा आता डोक्याला हात लावून प्रतिमाला त्रास होऊ लागतो. ते बघताच आता ताबडतोब डॉक्टर साधना म्हणतात की Raviraj, it is very dangerous आणि ताबडतोब हे थांबवा. डॉक्टर साधना म्हणतात की तन्वी, मला कळतायत तुझ्या भावना प्लस, पण प्लीज तू हे थांबव. ते ऐकून आता प्रिया म्हणते की नाही, मी आता माझ्या आईसोबत आत्ताच बोलणार. तेव्हा आता रविराज म्हणतो की तन्वी अगं तू थांब आणि तू इकडे ये बरं माझ्याकडे. प्रिया काही ऐकायला तयारच नसते. प्रिया म्हणते की नाही नाही, मी आईसोबत आत्ताच बोलणार. प्रिया म्हणते की मी आत्ताच बोलणार. तर प्रतिमा तेथून जाऊ लागते. तर तेवढ्यात प्रतिमाला चक्कर येऊन पुन्हा प्रतिमा खाली पडते. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. पटकन आता पाणी घेऊन या रे असे बोलताच आता सायली ही पाणी आणायला जाते. तर सगळेजण आता प्रतिमा प्रतिमाभोवती गोळा झालेले असतात. पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर आता सायली प्रतिमाला प्यायला पाणी देते. पाणी पिताच आता पूर्णाई म्हणते की बरं वाटतंय का गं आता प्रतिमा? कल्पना देखील प्रतिमाला बरं वाटतंय का असे विचारते. तेव्हा प्रतिमा मान हलवते. त्यानंतर आता डॉक्टर पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करून सांगते की तुम्ही प्रतिमाला आत्ता आतमध्ये घेऊन जा. तेव्हा आता अश्विन हा प्रतिमाला घेऊन जाऊ लागतो. इकडे आता प्रिया ही सोफ्यावर बसते आणि विचार करते की चला, मी जे केलं ना ते काही वाईट घडलेलं नाही आहे. अजूनही जरी या प्रतिमाची वाचा आली असली तरी मेंदू अजून झोपलेलाच आहे आणि तिला काही आठवत नाही. इकडे आता रविराज हा डॉक्टर साधनाचे आभार मानतो. तेव्हा डॉक्टर साधना म्हणतात की तुला जर आभार मानायचे असेल ना, माझे नाही तर या सायलीचे मान, कारण तिनेच रिस्क घेतली आणि त्यामुळे प्रतिमा ही शुद्धीवरती आली आणि तिची वाचा देखील परत आली. सायली म्हणते की डॉक्टर, यामध्ये माझं काहीच क्रेडिट नाही आहे, जे काही केलं ते तुम्ही केलं आणि तुम्ही जी ट्रिक दिली तीच मी केली. काळजी करत प्रताप म्हणतो की पण डॉक्टर, प्रतिमाची वाचा तर आली पण स्मृती परत येईल का? तेव्हा डॉक्टर म्हणतात की तुम्ही काही काळजी करू नका, वाचा आली ना तेव्हा नक्की स्मृती ही परत येईल. त्यानंतर आता प्रिया म्हणते की पण मला अजूनही कळत नाहीये की आईने सायलीकडे बघत तन्वी अशी का हाक मारली. तेवढ्यात आता लगेच डॉक्टर साधना म्हणतात की कारण तिला अपघाताचा तो क्षण आठवला असणार आणि त्यावेळेस सायली तिच्या समोर होती. डॉक्टर म्हणतात की त्यामुळे लगेचच प्रतिमाच्या मेंदूला चाल चालना मिळाली आणि सायली समोर होती ना तेव्हा लगेचच जुनी आठवण प्रतिमाच्या मेंदूत जागी झाली असल्याचे डॉक्टर सांगते.
आणि लगेच डॉक्टर म्हणतात की म्हणजे प्रतिमा वहिनीची स्मृती परत येण्याची चान्स खूप जास्त आहे. आणि ते ऐकून आता पूर्णाईला आनंद होतो आणि पूर्णाई गणपती बाप्पाचे हात जोडून आता दर्शन घेते आणि म्हणते की बाप्पा, हा आनंद असाच राहू दे रे बाबा. तर आता सायलीसुद्धा गणपती बाप्पाच्या पाया पडते आणि म्हणते की या घरावर सदैव तुझी कृपा असू दे बाप्पा. आणि सगळ्यांनी गणपती बाप्पाला आता हात जोडलेले असतात. इकडे आता सायली ही बेडरूममध्ये येते तर अर्जुनसुद्धा बेडरूममध्ये येतो. तर आता अर्जुन सायलीकडे लक्षच देत नसतो आणि लगेच तिथे येऊन डायरी घेतो. तर हसतच सायली आता अर्जुनकडे पळते आणि म्हणते की अर्जुन सर, मला एवढा आनंद झाला ना, माझा आनंद पोटातच मावत नाही. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा प्रतिमा आत्याने मला तन्वी अशी हाक मारली ना, ते क्षण मला अजूनही माझ्या डोळ्यासमोरून जातच नाही. अर्जुन खाली त्याची डायरी बघत असतो आणि आता पटकन सायली ही अर्जुनच्या हातातील डायरी घेते. तर अर्जुन बाजूला जातो. पुन्हा सायली अर्जुनकडे येत म्हणते की सर, प्रतिमा आत्या आता लवकर बऱ्या होतील ना? तेव्हा आता सायली म्हणते की सर, तुम्ही ऐकताय ना? तर अर्जुन हळूचच म्हणतो ऐकतोय. पटकन आता अर्जुनच्या हातातील फाईल घेत सायली म्हणते की अहो, मी तुम्हाला एवढी आनंदाची बातमी सांगते आणि तुमचं काय लक्ष दुसरीकडेच आहे, काही बिनसलंय का तुमचं? तेव्हा अर्जुन आता सायलीकडे बघतो. अर्जुन म्हणतो की ते अपघाताचं रिक्रिएशन किती डेंजरस होतं तुम्हाला कळतंय का? तरीसुद्धा तुम्ही एवढ्या रिस्क घेऊन हे सगळं केलंय, तुम्हाला माहिती आहे का याचं सिरियसनेस? अर्जुन म्हणतो की तुम्ही एवढी मोठी स्टेप घेतली सायली आणि तुम्हाला एक शब्दानेही मला सांगावंसं नाही वाटलं का? तेव्हा आता सायली म्हणते की मी तुम्हाला सांगणारच. तर अर्जुन म्हणतो की काय सांगता आता, तुम्ही हे अगोदरच मला सांगायला हवं होतं. लगेच आता सायली अर्जुनला तोंडावर बोट ठेवत म्हणते की गप्प बसा, मला काही बोलू देणार आहे की तुम्हीच बोलत बसणार आहात? अर्जुन आता तोंडावर बोट ठेवतो. इकडे आता सायली म्हणते की एक तर मी तुम्हाला फोन केला पण तुम्ही फोन कट केला आणि त्यानंतर तुम्ही फोन स्विच ऑफ करून ठेवला आहे, त्यामुळे मला वाटलं की तुम्ही कामात असाल म्हणून मी तुम्हाला परत कॉल केला नाही आणि चैतन्य सरांना कॉल केला. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की एक मिनिट, तुमचा फोन मी बघितला, कट केला आणि नंतर स्विच ऑफ केला, हे कधी झालं? तर आता सायलीसुद्धा विचार करू लागते. तेव्हा आता राग येऊन पुन्हा अर्जुन म्हणतो की तरी पण तुम्ही फोन परत परत का क केला नाही? तेव्हा आता सायली म्हणते की तुम्ही फोन स्विच ऑफ केला तरीसुद्धा मी तुम्हाला परत कॉल करायला हवा होता का? तर आता अर्जुन म्हणतो की तुमचा फोन आला हे कळल्यानंतर मी धावत आलो असतो आणि तुम्हाला जर काही झालं असतं तर, असे म्हणत आता अर्जुन सायलीकडे बघतो. राग येऊन आता सायली म्हणते की तर काय? तर अर्जुन म्हणतो की तर मी मधुभाऊला काय उत्तर दिलं असतं? कान धरून आता सायली म्हणते की बरं मला माफ करा आणि आता मी तुम्हाला परत परत अशा वेळेस फोन करत जाईल. तेव्हा अर्जुन खुश होतो. त्यानंतर अर्जुन सायलीकडे बघत असतो आणि म्हणतो की सॉरी, मला तुमचा खूप रागही आला होता पण मला तुमचं कौतुकही वाटत होतं, कारण आज तुमच्यामुळे प्रतिमा आत्याची वाचा परत आली. सायली म्हणते की अहो माझ्यामुळे नाही हो, आपल्या घरात जो बाप्पा बसवलाय ना त्याच्यामुळे हे सगळं घडून आलंय.
तेव्हा आता सायली म्हणते की खरं तर मी रविराज काकांबरोबर जाणारही नव्हती, पण ती प्रिया कॉलेजमध्ये अडकली होती ना. अर्जुन म्हणतो की नव्हती प्रिया कॉलेजमध्ये अडकली नव्हती, तेव्हा ती माझ्यासोबत ऑफिसमध्ये होती. तर आता सायलीला मोठा धक्का बसतो आणि आता ते ऐकताच सायलीला राग येतो. रागाने सायली अर्जुनकडे बघते. तेव्हा आता घाबरतच अर्जुन कानाला हात लावतो आणि म्हणतो की सॉरी सॉरी, त्यावेळेस तन्वी ऑफिसमध्ये होती हे मी तुम्हाला फोन आल्यानंतर सांगणारच होतो. त्यानंतर सायली म्हणते की ठीक आहे, कान सोडा. तर आता सायली म्हणते की या प्रियाची तर खरंच कमालच आहे. या खोटारडेपणामुळे प्रियाने किती मोठी संधी गमावली माहिती आहे का तुम्हाला? सायली म्हणते की गाडीमध्ये खरं तर प्रिया असायला हवी होती आणि जेव्हा ती तिने तिच्या आईचा पहिल्यांदा आवाज ऐकायला हवा होता. अर्जुन म्हणतो की बरं झालं, पण ती माझ्यासोबत ऑफिसमध्ये होती आणि तुम्हाला माहिती आहे का, आज तिच्या विरुद्ध एक मोठा पुरावा माझ्या हाती लागणार होता. अर्जुन म्हणतो की तुमचा फोन आला आणि तो चान्स गेला. तर सायली इकडे प्रतिमाच्या आठवणीत हरजू हरवून गेलेली असते आणि आता अर्जुनच्या बोलण्याकडे सायलीचं काही लक्षच नसतं. तिच्या तळपायावरून तर लगेचच अर्जुन सायलीकडे बघतो आणि सायली विचारात पडलेली बघून आता अर्जुन सायली समोर येतो आणि चुटकी वाजवत म्हणतो की मी सायली कुठे हरवल्यात? तर सायली भानावर येते. त्यानंतर विचार करत सायली सांगते की अर्जुन सर, प्रतिमा आत्याची वाचा परत आली ना, त्यावेळेस त्यांनी पहिला शब्द उच्चारला आणि तो म्हणजे तन्वी. याचा अर्थ त्यांच्या मुलीशी असलेलं त्यांचं नातं त्यांच्या मेंदूच्या तळाशी कुठं खोलपर्यंत रुजलंय. सायली म्हणते की ते म्हणतात ना, मुलीचं नातं आईच्या नाळेशी जोडलेलं असतं, ते अगदी खरं आहे. तेव्हा आता अर्जुन विचार करत म्हणतो की मला आता काहीही एक्सप्लेन करता येणार नाही आणि एक्सक्यूजही करता येणार नाही, पण प्रिया ही खोटारडी आहे आणि ती तन्वी नाही आहे. इकडे आता प्रतिमा ही तिच्या बेडरूममध्ये झोपलेली असताना दबक्या मांजराच्या पावलांनी प्रिया तिथे येते आणि हळूच कॉट शेजारी असलेला ड्रॉवर उघडत त्यामध्ये आता डॉक्टरांनी दिलेल्या त्या गोळ्याची बॉटली प्रिया ही आपल्या हातात घेते आणि त्याच आकाराची सेम टू सेम तशीच दिसणारी गोळ्याची दुसरी बॉटल प्रियाने आता आणलेली असते. तेव्हा आता प्रिया त्या गोळ्यांकडे बघत विचार करते की आता डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या तू घ्यायच्या नाही, तर मी दिलेल्या तू गोळ्या घ्यायच्या आणि असेच झोपून राहायचं, त्यामुळे तुझी मेमरी कधीच परत येणार नाही. आणि आता इकडे हळूच ती प्रियाने आणलेली गोळ्याची बाटली त्या ड्रॉवरमध्ये ठेवून डॉक्टरांनी दिलेली गोळ्याची बाटली घेऊन गुड नाईट असे करत प्रिया हळूच तेथून निघून जाते. इकडे आता प्रिया ही तडक महिपतकडे येते आणि प्रतिमाची वाचा परत असलेली आता नागराज, महिपत आणि साक्षीला प्रियाने सांगताच सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. मोठ्याने ओरडत साक्षी म्हणते की काय, प्रतिमाची वाचा परत आली? तर महिपत म्हणतो की अजून काय काय आठवायला लागलंय तिला.
तर प्रिया म्हणते की तिला काही आठवत नाहीये, तिची फक्त आता वाचाच आली आणि ती घडाघडा बोलते. नागराज म्हणतो की अगं पण ती तुला म्हणाली ना, तिने तुला तन्वी अशी हाक मारली. तेव्हा आता प्रिया म्हणते की तिने मला मारली की सायलीला ते मला कसं माहीत. प्रिया म्हणते की मला तर भयंकर टेन्शन आलंय, तिने सायलीला बघून जर तन्वी असे हाक मारली असेल तर आणि तिने जर सायलीला तीच तन्वी आहे हे ओळखलं असेल तर. घाबरतच आता नागराज म्हणतो की असं असेल तसं असेल असं म्हणून काहीही होणार नाही आणि काहीतरी आता पाऊल उचलावंच लागणार आहे. राग येऊन आता घाबरतच महिपतला नागराज म्हणतो की महिपत तू बरोबर बोलत होतास, प्रतिमा आत्याला आपण मारूनच टाकायला हवंय. तेव्हा आता साक्षी म्हणते की ये तसं काही करायचं नाही आणि आता तिला तर काहीच आठवत नाही आहे, तिची फक्त वाचा आली. साक्षी म्हणते की त्याने काय फरक पडणार आहे सांगा ना. तर प्रिया म्हणते की अगं पण काय गॅरंटी तिची स्मृतीही परत येईल. प्रिया म्हणते की आपल्याला काय वाटलं होतं का, पण आली ना तिची वाचा परत, तशीच तिची मेमरी देखील परत आली तर. तेव्हा नागराज आता प्रियाकडे बघतो. तेव्हा आता साक्षी म्हणते की आणि जरी तिची मेमरी पुन्हा आली तर तिला आपण एवढ्या वर्षांनी तिचा अपघात केला होता आणि ती आपणच आहोत हे तिला कसं कळणार. तेव्हा आता महिपत म्हणतो की ते नाही माहिती, पण ती जमिनीवर लटकली होती ना तेव्हा तिने मला बघितलंय, मी तिचा चेहरा जाळला होता ना तेव्हा सुद्धा तिने मला बघितलंय. नागराज म्हणतो की तिला काय आठवतं आणि काय नाही आठवत हे आपल्याला कसं कळणार, आणि अपघात झाल्यानंतर मीही तिकडे गेलो होतो, काहीतरी करायलाच पाहिजे आता अशी भीती नागराज दा म्हणतो. आणि आता लगेचच प्रिया म्हणते की पण जर तिने मला तिची तन्वी म्हणायला जर मान्यच केलं नाही तर. प्रिया म्हणते की तिला जर कळलं सायली तिचीच मुलगी आहे तर, आणि हे सगळे सुभेदार ना एकदम चिवट आहेत, ते तिची स्मृती परत आणल्याखेरीज राहणारच नाही. त्यानंतर आता प्रिया ही सगळ्यांकडे बघते आणि म्हणते की अगं काय करायचं तुम्ही ते करा ना, माझ्याकडे काय बघताय असे सगळेजण. तेव्हा आता साक्षी म्हणते की सगळं आम्हीच करायचं आहे का, आणि काय गं तुला आम्ही तिकडे कशासाठी पाठवलंय, तू काय करत होती तिकडे तेव्हा. आणि आता लगेच साक्षी म्हणते की काय करतेस तू, त्या अर्जुनच्या पाठीमागे वेड्यासारखी फिरतेस ना. तर आता लगेचच बोट करत प्रिया म्हणते की ए पर्सनल गोष्टी बोलायच्या नाहीत बरं का. तेव्हा आता राग येऊन मोठ्याने ओरडत महिपत प्रियावर धावून जातो. जोराने ओरडत महिपत म्हणतो की साक्षी एकदम बरोबर बोलते आणि ज्या वेळेस तो किल्लेदार त्या प्रतिमाला त्याच्या बायकोला घेऊन रिक्रिएशनच्या अपघाताचा सीन रिक्रिएट करायला गेला होता तेव्हा तू काय करत होती, कुणाबरोबर होती, झोपा काढत होतीस का, असे मोठ्याने ओरडत आता महिपत प्रियाला बोलतो. मोठ्याने ओरडत महिपत म्हणतो कुठे होतीस तू. प्रिया घाबरते. नागराज म्हणतो की अगं गप्प का आहेस, दे ना उत्तर, कुठे होतीस तू. घाबरतच प्रिया म्हणते की मी अर्जुन सोबत त्याच्या ऑफिसमध्येच होते तेव्हा. ते ऐकताच आता नागराजला खूप राग येतो आणि रागाच्या भरात आता प्रियाचा गळा आवळत मै नागराज म्हणतो की काय केलंस या पोरीने. आणि आता जोराने नागराजने प्रियाचा गळा दाबलेला असतो आणि महिपत आता रागाने आता डोळ्यातून अग्नी भडकवत आता प्रियाकडे बघत असतो.
आणि ते बघताच आता साक्षी घाबरते आणि हात करत म्हणते की अरे काय करताय तुम्ही, आता तिचासुद्धा जीव घेणार आहात का? आणि आता महिपतसुद्धा त्याचा हात आता प्रियाच्या तोंड दाबण्यासाठी पुढे करतो. तेव्हा आता घाबरून साक्षी ही महिपतला धरते आणि महिपतला मागं लोटते आणि लगेचच आता नागराजला सुद्धा सोडा तिला असे म्हणत बाजूला करते. तेव्हा आता प्रिया खूप घाबरलेली असते. तर आता साक्षी म्हणते की काय गं तू, तुझ्यामुळे त्या प्रतिमाची स्मृती परत आली. साक्षी आता प्रियाच्या डोक्याला हात लावत मारत म्हणते की तुझ्यामुळे आम्ही तिघे फासावर लटकू, शिरतंय का तुझ्या या डोक्यामध्ये? इकडे आता महिपत सुद्धा रागाने आता प्रियाकडे बघत असतो. दुसऱ्या दिवशी इकडे प्र-, प्रतिमा सकाळीच उठून तिचे सगळे आवरते आणि किचनमध्ये येत आता गणपती बाप्पासाठी प्रसाद तयार करू लागते. तर तेवढ्यात अश्विन, अर्जुन, प्रताप, पूर्णाई, अस्मिता सगळेजण आता हॉलमध्ये येतात आणि सायली आणि प्रतिमा आता प्रसाद करत असल्याचे बघत हसतच पूर्णाई म्हणते की सायली आणि प्रतिमाचे आता प्रसादाला हात लागले म्हणजे खुश होऊन गणपती बाप्पा आता प्रवासाला निघणार. सगळेजण आता हसू लागतात. आता प्रिया पुढे येत म्हणते की काय चाललंय इथे हे? आणि प्रिया आता सायली समोर येते आणि म्हणते की सायली, तुला मी एकदा सांगितलं होतं ना, तरी सुद्धा तू माझ्या पुन्हा आता आईला कामाला लावलं की काय? तेव्हा आता प्रतिमा हात करत म्हणते की नाही नाही, सायलीने काहीच नाही कामाला लावलं, मीच स्वतःवरून करते. तेव्हा आता हळूच आता प्रताप कल्पनाच्या कानात म्हणतो की कल्पना ही तर बोलायला लागली होती ना, मग आता परत खानाखुणा कशाला करते? तेव्हा आता हात करत कल्पना म्हणते की थांबा तुम्ही. त्यानंतर आता कल्पना प्रतिमाला म्हणते की कल्पना, प्रसादामध्ये काय काय घातलंस ग? आणि आता लगेचच हसत प्रतिमा प्रसादामध्ये काय काय घातलं हे बोलू लागते. पण आता प्रतिमाचा कंठ आणि शब्द बाहेर फुटत नसतात. तेव्हा ते बघून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि प्रतिमाच्या तोंडातून पुन्हा शब्द बाहेर निघत नसतात. तर आता पूर्णाई म्हणते की अगं बोल ना काहीतरी. तर प्रतिमा बोलण्याचा प्रयत्न करते, पण आता प्रतिमाच्या तोंडातून पुन्हा शब्दच फुटत नसतात आणि प्रतिमाचा कंठ आता बोलका अजून मोकळा झालेलाच नसतो आणि आता शब्द बाहेर पडतच नसतात. आणि आता प्रतिमा सायलीला सांगण्याचा प्रयत्न करते की अगं मला बोलता येत नाहीये. सायली म्हणते प्रतिमा आत्या तुम्हाला काही त्रास होतोय का, काय होतोय? प्रतिमा पुन्हा बोलण्याचा प्रयत्न करू लागते, पण आता शब्द काही प्रतिमाच्या बाहेर पडतच नसतात. तर आता रविराज म्हणतो की प्रतिमा प्रयत्न कर, जमेल तुला जमेल. प्रतिमा पुन्हा प्रयत्न करू लागते, पण प्रतिमाचे शब्द बाहेर पडत नसतात. रविराज म्हणतो की काल तू तन्वी म्हणून हाक मारली होतीस ना, कर प्रयत्न कर. अस्मिता म्हणते की हो ना, म्हणजे प्रतिमा आत्या नंतर सुद्धा तू काही शब्द बोललीच असेल ना, तेव्हा आता सुद्धा ते बोलण्याचा प्रयत्न कर. प्रतिमा आता पुन्हा बोलण्याचा प्रयत्न करू लागते आणि प्रे-, सायलीला सांगण्याचा प्रयत्न करू लागते, पण शब्द काही बाहेर पडत नसतात. आणि आता मला बोलता येत नाही असे खुणेनेच प्रतिमा सगळ्यांना सांगू लागते. ते बघून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो.
त्यानंतर आता तन्वीच्या पायावर तुळशीपत्र आहे की नाही हे बघण्यासाठी अर्जुन आणि चैतन्यने एका मोठ्या खेळाचे प्रयोजन केलेले असते. संध्याकाळी सगळे गोल रिंगण धरून बसलेले असतात आणि अर्जुनने आता एक बाटली आणलेली असते. अर्जुन म्हणतो की या खेळात आता ही बाटली गोल बिंगणार आणि गोल फिरल्यानंतर या बाटलीचे तोंड ज्याच्याकडे जाईल त्याच्या अपोजिट व्यक्तींनी आता मी सांगेल तशी कृती करायची. पटकन आता अर्जुन ती बाटली गोल घुमवतो आणि तिचे तोंड आता प्रियाच्या विरुद्ध बाजूला आलेले असते आणि आता अर्जुन प्रियाला मांडी घालून आता ती ॲक्शन करावयास सांगतो.
तेव्हा आता अर्जुन म्हणतो की आता मी जसं जसं करेल तसं तू करायचं. तर अर्जुन मांडी घालतो, प्रिया ही मांडी घालते. अर्जुन त्याचा पाय वर करतो तशी प्रियाही तिचा उजवा तळपाय वर करते. त्याच वेळेस आता चैतन्य हा प्रियाचे दोन्ही तळपाय बघून प्रियाच्या कुठल्याच तळपायावर तुळशीपत्राची खूण नसल्याचे चैतन्य समोर आलेले असते. इकडे आता बाजूला येत अर्जुन म्हणतो की चैतन्य, तू नक्की बघितलं आणि तुला खात्री आहे ना तिच्या पायावर कुठलाही मार्क नव्हता म्हणून? चैतन्य म्हणतो की एकशे एक टक्का मी बघितलं आणि प्रियाच्या तळपायावर अशी तुळशीपत्राची कोणतीही खूण नव्हती. ती ऐकताच खुश होऊन अर्जुन म्हणतो की म्हणजे ही तन्वी नाहीये.
तेव्हा आता चैतन्य म्हणतो की अरे, तिच्या दोन्ही पायावर तुळशीपत्राची खूण नाही हे मी बघितलं, पण आता आपण सगळ्यांच्या समोर कसे सिद्ध करणार? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की यातूनही काहीतरी मार्ग निघेल. तेव्हा आता प्रियाच्या पायावरील तुळशीपत्र नसल्याचे आता सगळ्यांच्या समोर अर्जुन कोणती भयानक ट्रिक वापरून समोर आणणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.